कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील पुटाचे झगडे फाटा, फाटा हायवेवर रोड रॉबरी करणाऱ्या गुन्हेगारास पोलीस निरीक्षक वासुदेव देसले व त्यांच्या पथकाने मालेगाव इथून अटक केली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेआठ वाजतेच्या दरम्यान पुंतामा फाटा ते झगडे फाटा रोडवर डॉक्टर तुषार बाळासाहेब खंडीजोड वय चोवीस वर्ष राहणार सोनेवाडी तालुका कोपरगाव हे त्यांच्या मोटरसायकलवर घरी जात असताना चांदे कसा शिवारात पल्सर मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसामांनी मोटरसायकल अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील मोबाईल रो रक्कम डेबिट कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स असा एकूण वीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेला होता याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हाही दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा सखोल तपास करण्यात आला असता सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे अमोल राजेंद्र काकडीज वय पंचवीस वर्ष राहणार मालेगाव कॅम्प तालुका मालेगाव जिल्हा नाशिक यांच्या सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे त्याच पोलीस पथकाने मालेगाव जिल्हा नाशिक येथून ताब्यात घेतले असता सदर गुन्ह्यात अटक करून त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करून त्याची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली पोलीस कोठडी रिमांडमध्ये आरोपीने पोलिसांकडे गुन्ह्याची कबूल दिली असून नमूद गुन्ह्यात चोरून नेलेल्या वीस हजार नऊशे रुपयांच्या मुद्देमालांपैकी वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट त्याने काढून दिल्याने तो हस्तगत करण्यात आला आहे सदर गुन्हा करतावेळी त्याच्या सोबत असलेल्या आरोपीचे नाव त्यांनी सांगितले असून सदर आरोपी हा सध्या पोलीस कोपरगाव पोलीस स्टेशनकडून गुन्ह्यामध्ये अटक आहे सदरची कोपरगाव सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वासुदेव देसले पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे सुरेश गागरे रशीद शेख अनिल शेख रोहित आरवडे अमोल फटांगरे साळुंके मेढे व आकाश बहिरट सायबर सेल सिरामपूर यांच्या पथकाने केली आहे दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चांदे गावाजवळ रात्री साडेआठच्या दरम्यान डॉक्टर तुषार खंडीजोर सोनेवाडी हे आपल्या मोटरसायकलनं जात असताना दोन अज्ञात इस्मानने पल्सरवर येऊन त्यांची गाडी अडवली व त्यांच्याकडनं असलेला मुद्देमाल म्हणजे त्यांचा मोबाईल त्यांच्या हातातल्या अंगठी आणि आं त्यांची इतर वॉलेटमध्ये असलेले कागदपत्रे हे सगळे जबरी निसकावून नेले होते या संदर्भात पोलीस स्टेशन कोपरगाव तालुका येथे तीनशे ब्याण्णव तीनशे एक्केचाळीस चौतीस हजार गुन्हा दाखल केलेला होता नमूद गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री ओलासाहेब ॲडिशनल एस पी एम स्वाती भोर मॅडम व डी वाय एस पी मिटके साहेब यांच्या मार्गेसाठी आम्ही स्वतः आणि पी एस आय खूप करत होतो नमूद तपासादरम्यान फिर्यादीने दिलेली माहिती आरोपीबाबतचं वर्णन या सर्व गोष्टीचा बारकांना अभ्यास करत असतानाच त्या ठिकाणी गेलेला मोबाईल याचं देखील तांत्रिक विश्लेषण श्रीरामपूर येथील आमचे सायबरच्या कर्मचारी यांच्या मार्फत करून नमूद मोबाईल हा श मालेगाव कॅम्प येथील एका आरोपीच्या ताब्यात असल्याचं जा निष्पन्न झालं होतं वरिष्ठांच्या परवानगीने मालेगाव तालुक्यात आमचं पथक पाठवून मालेगाव येथे पथक पाठवून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडील मुद्देमाल जवळजवळ वीस हजार नऊशे रुपयाचा गेलेला मुद्देमालपैकी वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे त्याच्यासोबत असलेला जो आरोपी आहे तो देखील निष्पन्न झालेला असून तो आरोपी तर गंभीर गुन्ह्यामध्ये सब जेलमध्ये आहे त्यासाठी त्या आरोपीला देखील आम्ही माननीय कोर्टाच्या आदेशाने पुढील कारवाई करून लवकर ताब्यात घेत आहोत डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा